शासन निर्णयानुसार पूर्व प्राथमिक आणि पहिली ते चौथीच्या वर्गाची वेळ न बदलल्याने चौऱ्याण्णव शाळांना नोटीस बजावण्यात आली आहे.
शासनाच्या आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या आदेशानुसार आणि प्राथमिक शिक्षणाधिकाऱ्यांच्या एक, एकोणतीस आणि अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीसच्या पत्रानुसार सर्व माध्यम आणि सर्व व्यवस्थापनाच्या पूर्व प्राथमिक ते इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतच्या शाळा सकाळी नऊ नंतर भरणं अपेक्षित आहे. तर देखील शहरातील सदुसष्ट तर उत्तर सोलापूर तालुक्यातील सत्तावीस शाळांनी आदेश डावलला. शिक्षणाधिकाऱ्यांकडून कारवाईची नोटीस बजावताच त्यातील अनेक शाळांनी वेळेत बदल केला, पण अद्याप काही शाळांनी वेळ बदललेली नाही. त्यांची सोमवारी बैठक बोलावण्यात आली आहे. पूर्व प्राथमिक आणि इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतच्या शाळा सकाळी नऊ नंतरच भरवण्यात याव्यात. रात्री चिमुकल्यांची पुरेशी झोप व्हावी, त्यांच्यातील चिडचिडेपणा वाढणार नाही याची दक्षता घेत शालेय शिक्षण विभागानं त्यासंदर्भातील आदेश काढला. त्या आदेशाचं पालन करणं सर्व आस्थापनांच्या शाळांसाठी बंधनकारक आहे.